कारण आई आणि गाय जीवनात लय मोठी, तशी श्रीमंती भेटणार नाही.
नमस्कार मित्रांनो, चला आता खत टाकू शकत. वाडा लोटला आताच. चल मग. सकाळी वाडा लोटला की सगळं झालं, वाडा लोटायचा नंतर देगाव टाकायचं. सगळं अगोदरचं काम. या इकडं गाय गाय बघा, गायला लंपी झालाय. या अवस्था काय लंपीमुळे काय झालं तिची अवस्था? रोज डॉक्टर येतोय पण काय उपचारच व्हायना त्याच्यावर. गुळाचं पाणी पाजतोय, 8 दिवस झालं उपचार चालू आहेत पण काय हेच होईना. एवढी चांगली गाय जागेवर पडली खाली. सगळ्यात आधी सकाळी उठल्या उठल्या हे काम केलं की टेन्शन मुक्त. दररोज माणूस टाकतात, झाडून टाकतात. आम्ही आल्यावर आम्ही टाकतो, झाडून टाकतो. आज जरा रिलॅक्स.
केलाय.
नमस्कार मित्रांनो, या गुळाचं पाणी पाजतोय गायला. ती काय आता खाली पडूनच आहे. बाटली होतोय काय तिच्या पोटात काहीच नाही. परत कुठं गेलं? माझं तोंड वासून पाजावं लागते, नाही तर मग काय. अशी अवस्था झाली.
2 लिटर पाजलं रात्री. रात्री 2 लिटर आणि आता 2 लिटर.
काय तिच्या पोटात काहीच नाही ना. माझं तोंड धुवावं लागतं. माशाच आहे. काय परिस्थिती बेकार झाली तिची जीवनाची. काय आता सेवा करणं गरजेचं आहे.
काय
आपल्याला पण टाइम एक दिवस येणार, टाइम येणार आपल्याला पण. पण माशाने ते कधीच आणलाय तरी वारं आहे म्हणून बरं आहे. दगडी नाही ठेवला तर वाऱ्याने उडतोय.
जेवणाच्या आधी दूध काढायचं. आता दूध तापतंय, अजून भाकर व्हायची या. भात झालाय, कालवण झालंय. म्हणजे माणसाला जेवणासंग खायला भेटतं दूध. आधी दूध तापून घेतलंय, आता भाकरी करायची.
आम्हाला दुकानात आणायला लागतं.
तुम्हाला दुकानात म्हणा आणायला होता, आम्ही घरचं काढतोय बाळ फुकणी.
बाळ कुणाचं आहे?
ते बाळ होय, ते वांडगावचं संजय मानवर. ते आले रात्री पाहुणं.
दूध उभा जेवण मग दुधाशिवाय काय माणसाचं होत नाही. आपलं आधी काढून घेतलं.
ताक वगैरे कधी होतो?
तापलंय ते. ताक होय, ताक दिवाळीच्या टायमात, दिवाळीपासून मग वैशाखापर्यंत ज्येष्ठापर्यंत ताक चालू असते. आता नाही ताक, आता आपलं खायापुरतं दूध काढायचं. मेंढर उठायचा टाइम झालाय.
सगळ्या मराठी महिन्यांची नावं माहिती आहेत का तुला?
हा.
सगळ्या मराठी 12 महिन्यांची नावं सांग बरं, पहिल्या महिन्यापासून.
बरं, आमच्या आमच्या पद्धतीत ना.
हा, आमचं कसं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असं असतं.
होय.
हम्म.
आमच्यात बघ आता वर्ष वर्ष गावा संपत पाडव्याला ना, ते ते महिना गंचा असतो. हे संपतो, शिमगा संपतो, चैत्र निघतो. पाडव्याच्या नंतर आम्ही चैत्र म्हणतो. चैत्राच्या नंतर ज्येष्ठ वैशाख म्हणतो. वैशाखाच्या नंतर ज्येष्ठ म्हणतो. ज्येष्ठाच्या नंतर आखाड, आखाडाच्या नंतर श्रावण, श्रावणाच्या नंतर भाद्रपद, भाद्रपदच्या नंतर दसरा, दसऱ्याच्या नंतर दिवाळी. त्याच्यानंतर बी आमची मागची दिवाळी आम्ही म्हणतो. मग आता तुमचं कसं आहे महिन्याचं आहे?
त्याच्यानंतर
मागच्या दिवाळीच्या नंतर झाला पूस चालू, पुसाच्या नंतर माय झाली, मग आला शिमगा, मग शिमग्याला पाडव्याला नवीन वर्षी, परत दुसरं महिना चालू. तेच अशी महिन्याची नाव.
नमस्कार मित्रांनो, गायला भरपूर प्रयत्न केला पण गाय काय जगली नाही, मरण पावली ती. कारण आज 10-12 दिवस झाले त्यांनी काय खाल्लं नाही, पिल्लं नाही, काय नाही. डॉक्टरनी पण माहिती एवढा प्रयत्न केला पण ती आज निघून गेली. जे काय तिच्या कर्मात लिहिलं होतं ते घडलं. कारण मी आज अख्ख्या दिवस बकरी सोडून इथं थांबलोय, कारण मला पण आज बकऱ्या जावंशी वाटलं नाही, कारण त्यांच्यामुळं लय दुःख झालं मला. कारण एकदम लहानपणाचं मोठं केलं होतं आणि त्याचं नाव पण शेलन ठेवलं होतं. इतकं दुःख झालं की तिच्या कर्मात काय लिहिलं होतं म्हणजे थोडक्यात ते आता लागवडीच्या ह्याच्यावर आलेलं होतं ते, पण काळाने सुरते निघून गेलं.
तर आता त्याला जेसीबी बोलावली या आणि गावात जाऊन जरा मीठ पीठ आणलं या, कारण असं आता माळावर टाकून त्याचं कुत्री मांजरं वाडावडी करणार त्या जीवनाची, म्हणजे ते जीवनाला येऊन त्याचा काही सार्थक उपयोग नाही. म्हणून त्याची सेवा म्हणलं जेसीबी आणून पुरावा. आता जेसीबीला फोन लावला पण जेसीबी वाला पण येईना. सकाळ तर तेच चाललंय. सकाळी त्यांना पाजलं होतं जरा ह्याचं पाणी, गुळाचं पाणी, तेवढं पिलं होतं तोंडाचं खाली वर करून, तेवढा त्याच्या आत्म्यात घास गेला. तर त्याच माणसातून निघून गेलं म्हणायचं. बकरी सोडली, आमचा बकऱ्याचा वाडा सोडला, आज ते पुढच्या मार्गाला गेलं. हो, त्यांची सेवा करतो आणि त्यांना हात जोडतो होता, कारण आई आणि गाय जीवनात लय मोठी, तशी श्रीमंती भेटणार नाही. तर इतकं त्याचं म्हणजे जीवाला खराब लागलंय, तर तुळ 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 आत्म्या करतो या. याचा दुःख सांगण्यासारखं नाही, सांगण्यासारखं नाही.